बघा, दोन स्टेशन ए आणि बी एकमेकांपासून एकशे दहा किलोमीटर अंतरावर आहेत. एक रेल्वे गाडी ए पासून सकाळी सात वाजता वीस किलोमीटर प्रति तास वेगाने बी कडे जाते. त्याच दिवशी सकाळी आठ वाजता दुसरी रेल्वे गाडी बी कडून ए कडे पंचवीस किलोमीटर प्रति तास वेगाने जाते. तर दोन्ही गाड्या एकमेकीस किती वाजता भेटतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? काही प्रश्न हे बाय ऑप्शनच सोडावे लागतात. इथं हे स्टेशन ए, हे स्टेशन बी, स्टेशन बी. एक रेल्वे गाडी ए पासून सकाळी सात वाजता वीस किलोमीटर प्रति तास वेगाने बी कडे जाते. कुठं जाते? बी कडे. किती वाजता? सकाळी सात वाजता वीस किलोमीटर प्रति तास हा हिचा वेग. त्याच दिवशी सकाळी आठ वाजता दुसरी रेल्वे गाडी बी कडून ए कडे पंचवीस किलोमीटर प्रति तास वेगाने येते. म्हणजे हिचा हा असा प्रवास, सकाळी आठ वाजता वेग पंचवीस किलोमीटर प्रति तास. प्रश्न, दोन्ही गाड्या एकमेकीस किती वाजता भेटतील असा प्रश्न. कुठलंही सूत्र नाही, समीकरण नाही. लक्ष द्या, ही गाडी सात वाजता निघाली, हिनं लेकरांनो आठ वाजलो केलेला प्रवास वीस किलोमीटर का? तर हिचा वेग वीस किलोमीटर प्रति तास आहे. ही आठ वाजेपर्यंत वीस किलोमीटर अंतर पार करते, तेव्हा ही दुसरी तिकडून येणारी गाडी निघते. आता आठ वाजून नऊ वाजेपर्यंत परत हिनं वीस किलोमीटर प्रवास केला. आता ही गाडी निघाली आठ वाजता, आठ ते नऊ हिनं केलेला प्रवास नऊ वाजेपर्यंत पंचवीस किलोमीटर का? तर तिकडून इकडे येणाऱ्या गाडीचा वेग पंचवीस किलोमीटर प्रति तास आहे. ओके, नऊ वाजेपर्यंत या गाडीनं एकूण चाळीस किलोमीटर एवढा अंतर कापलं. तर आठ वाजता निघालेल्या या गाडीनं नऊ वाजेपर्यंत एकूण पंचवीस किलोमीटर एवढा अंतर कापलं. आता घड्याळात वाजले दहा. परत या गाडीनं वीस किलोमीटर एवढं अंतर कापलं आणि नऊ वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत ही गाडी परत हिचा वेग पंचवीस किलोमीटर प्रति तास असल्यामुळे पंचवीस किलोमीटर एवढा अंतर कापणार. यांची भेट कुठं व्हायला लागली हे लक्ष द्या. हा माऊलीचा कळस. त्यांची भेट सकाळी दहा वाजता. हे उत्तर आहे का? हो. त्यांनी कापलेला अंतर मोजा. वीस आणि चाळीस आणि वीस साठ, साठ आणि हे पन्नास, एकशे दहा किलोमीटर हे अंतर आहे या दोन ए आणि बी स्टेशन मधलं. म्हणून दोन्ही गाड्या एकमेकीस किती वाजता भेटतील सर? सकाळी दहा वाजता. हे या प्रश्नाचे उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.